कर्ज पुनर्गठनासाठी शेतकरी संघटना आक्रमक सेंट्रल बँक ऑफ इंडिया बँकेत पदाधिकारी व दिला दिलाठिया पेरणी आणि शेती मशागतीचे दिवस असताना बँकांनी शेतकऱ्यांच्या पीक कर्जांचे पुनर्गठन थांबवल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्जाचे तात्काळ पुनर्गठन करून देण्यात यावे या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांच्या नेतृत्वात शहरातील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केले यामुळे बँकेत काही काळ चांगलाच गोंधळ निर्माण झाला होता यांनी केलं काय पुनर्घटनाचे आदेश येऊ हे ये नाही म्हणतो पुनर्गठन नाही म्हणतो आमची नाही तुम्ही बसतो तुमचं काय माझं म्हणणं पाहिजे पुनर्वटन रड़ा। करा याच्या याच्या बँकेच्या एल डी एम चे आदेश आहेत याचं माझ्याकडे लाईव्ह रेकॉर्डिंग आहे ते रेकॉर्डिंग म्हणते किंवा एलडीएम म्हणते किंवा आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे किंवा आम्ही यांना आदेश दिले हे म्हणून आमच्याकडे आदेश नाही आमचं म्हणणं आम्हाला तुम्ही लेखी द्या आम्हाला तुम्ही अटक का आमचं काहीच म्हणणं तुम्ही आम्हाला वाटेल ते गुन्हे आमचे शेतकऱ्याचे मी स्वाभिमानी शेतकरी संघटना अध्यक्ष जरी असेल तरी अमोल पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटना अध्यक्ष बुलढाणा जिल्हा आणि यांनी माझ्या कुठल्याही प्रकारचा गुन्हा भरला तर माझा जन्म त्यासाठी मला वाटत नाही काही फक्त शेतकऱ्या पदार्थ पडाव जाणीवपूर्वक तुम्ही तुमचं कर्ज भरून घेऊ राहिले आणि की तुम्ही फक्त तुमचं सरकार करू राहिले तुम्ही काहून लेखी लेखी करून देत नाही लेखी येत नाही आता आता भराना ते म्हणतात इथं लाईव्ह रेकॉर्डिंग हे नाही मला भरा आता मला गुन्हा म्हणा कोणावर भरायचा तर भरा मला कोणावर भरायचा गुन्हा आता काय तुमची पुढची प्रोसेस काय पुढची मी जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होते तोपर्यंत मी इथून उठणार नाही जे माझ्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला चालते आणि गुन्हा दाखल झाल्यानंतरही मी जेलमध्ये बी अनशन करणार आहे